वसमत प्रतिनिधी. रामनवमीचे औचित्य साधत वसमत झेंडा चौक येथे पानपोईचे उद्घाटन. वसमत युवासेना शहरप्रमुख विनायक सातपुते यांच्या संकल्पनेतून वसमत शहरातील झेंडा चौक येथे आज रोजी पानपोईचे उद्घाटन करण्यात आले. या कार्यक्रमाला उद्घाटक म्हणून वसमत शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सुधीर वाघ यांची प्रमुख उपस्थिती लाभली. यासह आज रामनवमीनिमित्त भाविक भक्तांसाठी खिचडीच्या नाश्त्याचे व उन्हाच्या तडाख्यात थंडगार सरबतचे वाटपही या ठिकाणी करण्यात आले. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून शिवसेना तालुका प्रमुख राजूदादा चापके, व्यापारी महासंघाचे अध्यक्ष सुभाष लालपोतू, माजी नगराध्यक्ष शिवदासजी बोड्डेवार, सीताराम म्यानेवार, भगवान कुदाळे, विष्णू बोचकरी, शिवाजी आडलिंगे, रामकिशन मामा धुंदुर्डे, धर्मेंद्र दुक्ती, बाबा आफुने, मनोज चव्हाण, प्रमोद भुसारे सर आदी मान्यवरांची यावेळी उपस्थिती होती. यावेळी उद्घाटक पोलीस निरीक्षक सुधीर वाघ साहेब यांच्यासह आदी मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. मराठा टाइम्ससाठी विशाल शिंदे, वसमत.
वसमत शहरातील सर्वात महत्त्वाचा आणि प्रसिद्ध असा चौक झेंडा चौक या ठिकाणी विनायक सातपुते यांनी पानपोईचं एक प्रकल्प, एक सुरुवात आज केलेली आहे. त्याच्या उद्घाटनासाठी त्यांना मला बोलवलं, त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो. मंचावर सर्व उपस्थित मान्यवर, या शहरातले प्रतिष्ठित नागरिक, ते या कार्यक्रमाला उपस्थित राहिले, त्याबद्दल त्यांचाही आभार व्यक्त करतो. आता हा जो कार्यक्रम आहे हा दिसायला छोटा असला तरी मला वाटतं त्यामागचा हेतू खूप मोठा आहे आणि.